बक्षीस आहेत, पण सगळ्यांना आतुरता या ऍक्टिवाची आहे. तर बोरवेल्ला मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांचं आगमन आता झालेलं आहे. शंकरभाऊ यांचं आगमन आता झालेलं आहे. तर आमचा कार्यकर्ता प्रेम तावडे याला सायकल भेटली. श्रीराम. गेले दहा बारा दिवस नवरात्रीचा कार्यक्रम चालू होता. तर आज कुपनचा दिवस आहे. आमच्या इथं कुपन होते एकशे वीस रुपयाला कुपन, त्याच्यावर बरेचसे गिफ्ट आहेत, ऍक्टिव्ह आहे.
माननीय दीपक शेठ मारणे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर स्थानपन्न व्हावे.
तर आज आमचा कुपनचा दिवस आहे. तर चला नऊशे चोपन्नला ऍक्टिव्हा लागते का बघू आपण.
दीपक शेठ मारणे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
तर आमच्या मंडळाने आज रांगोळीच्या स्पर्धा पण ठेवल्या होत्या. तर आरबी बॉईज आलेत आता रांगोळी बघायला. छान छान रांगोळी काढले आहेत. सौरभ चला, कुठली रांगोळी चांगली दाखवा. ए चल ना, चप्पल काढायला लागेल का? ए ते वाकडं तिकडं कसं आहे सध्या? सगळ्या रांगोळ्या बघून घ्या, यातला एक नंबर काढायचा आपल्याला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वहिनी थांबा जरा. तर आता बघू किती नंबरच्या रांगोळीचा नंबर येतोय. प्रत्येकावर नंबर टाकलेले आहेत. सौरभ कुठं चाललास? सौरभची खूप लगबग आहे. तर हे आमचे अध्यक्ष मागा धरून दिसलेलं तर नाही आहेत. हा मागाशी एका पोरीशी बोलत होता आणि त्याच्यासोबत हा पण होता. खरं बोल. हा होता होता मित्र मित्र काय नाही, एक पोरगी होती. हा सगळी बक्षिसं इथं ठेवलेली आहेत. यातलं एक तरी बक्षीस आज घरी घेऊन जायचंय.
आत्ताच्या युगात महिलांसाठी तसेच सर्व मुलींसाठी याची नितांत गरज आहे, तर सर्वांनी ते आवश्यक पहा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून ताईंना प्रोत्साहन द्यावे. कोंढरगावचे सरपंच प्रमोद प्रमोद मरगळे यांचे येथे आगमन झालेले आहे.
सरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थान पन्नावं.
सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. तर आता मी तुम्हाला थोडक्यात अ, शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक दाखवलं. हे दाखवायच्या मागचं कारण की आपण थोड्याच दिवसात इथं आता लवकरच ह्या शिवकालीन युद्धकलेचं अ, शिबिर घेणार आहोत. तर ह्याच्यासाठी मला वाटतं की सर्व महिलांनी, मुलींनी अ, म्हणजे आतुरतेने नक्की ह्याच्यात सहभागी व्हा आणि हा खेळ तुम्ही नक्की शिका.
म्हणून जे काही कुपन फाडले होते ते कुपन सगळे एका बॉक्समध्ये टाकणार आहे आम्ही आणि मग त्यातून एक एक नंबर जो का असेल तो लास्टून सुरुवातीपर्यंत, म्हणजे छोटं जे काही बक्षीस असेल तिथून ॲक्टिवापर्यंत जाईल.
कोणाला जर बॉक्स फोडायचे असेल त्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर येऊन बॉक्स फोडू शकतात.
तर आता सगळे कुपन वाटायला सुरुवात केली एकत्र. हे सगळे आमचे कार्यकर्ते. तर आता सगळे कुपन मिक्स केलेत. थंड बक्षीस आहेत, पण सगळ्यांना आतुरता ह्या ॲक्टिवाची आहे आणि ह्या एका गोष्टीसाठी एवढे कुपन आहेत आणि हे पब्लिक.
ही गाडी आपल्यालाच लागली पाहिजे, लक्षात ठेव.
बाळा, उद्या गाडी घेऊन मी मुंबईला दिसणार आहे तुला. दादा सांगेला. तर संतोष भाऊ बोलतात आणि त्यांच्या मागचे कार्यकर्त्यांचे तोंड बघा,
मनात आखत असतो, यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे त्यांच्या विचाराला चालना मिळत असते. त्यानंतर
त्यांना वाटतंय तू खूप चावतोय, वाट वाटायचं काय नाही, खरंच चावतोय.
चूल, मूल, घर, दार या सगळ्या गोष्टी सांभाळताना त्याचप्रमाणे विविध ठिकाणी आपले कर्तव्य किंवा काम बजावत असताना महिलांनाही रोजचा तणाव दूर व्हावा यासाठी आपण साई प्रतिष्ठानतर्फे येथे विविध महिलांसाठी मनपूर्वक स्वागत.
एवढं पब्लिक गोळा करणं सोपं नाहीये. तर अ, बोरवेल्ला मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांचं आगमन आता झालेलं आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने बोरवेल्ला मुळशीचे कार्यक्रमाला आमदार सन्माननीय शंकरभाऊ मांडेकर भाऊंचं देखील या ठिकाणी आगमन झाले. आपलं देखील या ठिकाणी साई प्रतिष्ठानच्या मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर पिरंगुट नगरीचे माजी सरपंच रमेश अण्णा पवळे आपले देखील या ठिकाणी साई प्रतिष्ठानच्या मनपूर्वक स्वागत.
शंकरभाऊ यांचं आगमन आता झालेलं आहे.
युवा नेते सन्माननीय तुषार घुगे आपलं देखील या ठिकाणी साई प्रतिष्ठानच्या मनपूर्वक स्वागत होतोय. बक्षीस आहे टेबल फॅन, यासाठी या ठिकाणी लकी ड्रॉच्या कुपनच्या या ठिकाणी वितरण होतंय.
मनाने साधे भोळे आमचे आमदार श्री शंकरभाऊ मांडेकर.
कोणी पण त्याला
अठरा झिरो सहा नितीन ताटे पिरंगुट ज्यांचा आहे त्यांनी आपले कुपन घेऊन व्यासपीठावर उपस्थित राहा. कुपन नंबर अठरा झिरो सहा नितीन ताटे. नितीन ताटे आलेत का?
आपल्या धावपळीच्या जीवनातून अ, मुळशी तालुक्यातील कार्यकर्त्यांसाठी वेळ देणारे आमदार म्हणजे शंकरभाऊ मांडेकर.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. लकी ड्रॉचा एकतीसावा क्रमांक नितीन ताटे.
आणि हा पहिलं कुपन आहे यांचं, नितीन भाऊ कांटे.
एकतीसावा क्रमांक आहे टेबल फॅन.
तर यांना टेबल फॅन लागलेला आहे.
त्यानंतर तिसावा क्रमांक आहे कुपन नंबर तीनशे सहा रिषभ आरवडे. रिषभ आदवडे. रिषभ आदवडे आलेत का?
तर हे जे पाच जे नंबर आहेत त्यामध्ये पाच फॅन आहेत, पाच कुपन काढले जाणार आहेत. तर ते पाच नंबर काढले, जे जे आहेत ते वर आलेले आहेत.
सर्व विजयी स्पर्धकांचे साई प्रतिष्ठानतर्फे
विजेते ठरलेत यांना या ठिकाणी मान्यवरांचे शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान देण्यात येत आहे.
पाच विजेते आहेत त्यांना पाच फॅन भेटलेले आहेत, तीन दोन. तर जास्तीत जास्त प्रतिसाद आलेला आहे.
त्याचबरोबर
तर हा आमचा यश, ह्याला वेगळीच चिंता आहे.
आवाज जातो का?
आवाज जातो का? अरे तू इथनं जातो का?
त्याचबरोबर गेले दहा दिवसापासून या ठिकाणी या नवरात्र उत्सव काळामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं.
अहो माझं बाप. बरं, तुम्हाला पण घेतो मध्ये. सौमूर्ती चेतन भाऊ यांच्याकडनं
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे रोहन बिरादार आणि बक्षीस देण्यात आलेलं आहे चेतन सूर्यवंशी आणि देण्याकरता सुकन्या सूर्यवंशी, हे दोघांनाही उपस्थित या.
बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि ह्या चेतनच्या आई यांच्याकडून त्यांना बक्षीस देण्यात आलं आहे. लिंबू चमच्याचं पहिलं बक्षीस आहे. आणि हा आमचा चेतन.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी मी बोलवतेय कुणाल.
तर हे जे पाच दिसतात त्यांना इस्त्र्या लागल्यात, पाच इस्त्र्या आहेत. अं, साधं काम नाही आमच्या मंडळाचं, सिस्काच्या इस्त्र्या आहेत. हे जे पाच मेंबर आहेत त्यांचा आनंद बघा. <laughs> एकशे वीस रुपयामध्ये सिस्काची इस्त्री म्हणजे खूप काही झालं.
विजेत्यांचं नाव
त्यांच्याकडनं आम्हाला खूप सहकार्य भेटले, धन्यवाद. हा खूप आनंद आहे. आमच्या घरात एक लागलेला आहे, म्हणजे माझ्या भावाला.
नंबर आहे.
वहिनी कुठे आहेत काय माहीत. आणि आमचा एक कार्यकर्ता म्हणजे हिच्या आईला पण लागलेलं आहे.
आराध्या आराध्या बावधाने, बाबू नाईक, कल्पना सावंत, सारिका शिंदे, प्रतिभा बुत.
तर आमच्या बहिणीला कुकर लागला, आनंद बघा बंधूंचा. आणि माझ्या पण वहिनीला कुकर लागला, तर आनंद गगनात मावेना. हो वहिनी, कुकर घ्या, बिर्याणी बनवायची, बिर्याणी बनवायची. तर याच कुकरमध्ये बिर्याणी बनवून खाऊ आपण लवकरच. आपण काढले होते मिक्सरसाठी, तर हे ते तीन विजेते इथे उपस्थित आहेत आणि दोन आलेले नाही आहेत, त्यांचं नंतर बघू आपण. तर आता थंडी संपली आणि उन्हाळा आलाय, त्यामुळे साई प्रतिष्ठाननी सगळ्यांची सोय करून ठेवली. एकशे वीस रुपयाच्या कुपनमध्ये घ्या कूलर. तर पाच कूलर काढलेले आहेत. बोला अरे, तर हे पाच नंबर आहेत ज्यात कूलर आहेत. तर त्या पाच जणांना खरंच भाग्यवान. संतोष इथं पण आहे का? तर होम मिनिस्टरमध्ये ह्या ताईला पैठणी लागलेली आहे, मानाची पैठणी.
श्रुती निकटे देण्यासाठी जितेंद्र पवार आणि आरती जावळे.
प्रयत्न का रे सायकलवर द्या. तर आमचा कार्यकर्ता प्रेम तावडे याला सायकल भेटली. तर प्रेम तावडेला सायकल भेटली, आमचाच कार्यकर्ता आहे तो. प्रेम बस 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 बस. तर गाडी लागावी म्हणून आमचा माणूस पर चप्पल काढून पाया पडायला लागलाय.
लागून दे, लागून दे.
तर बघू आपण आता, ह्याच्या नशिबात तर नाही ती भेटणार मलाच आहे.
चुकून माझ्याकडे आली तर, चुकून माझ्याकडे आली तर.
सेटिंग की आहे. नाही भाऊ नाही, तसलं काय चालत नाही आमच्या इथं.
कुपन क्रमांक बावीस अकरा.
तर अजून एक कुपन लागलंय आमच्या घरात, सूरज भोतले याला टी व्ही लागलेला आहे.
दहा बारा तरी कुपन टाकले.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर हा टी व्ही आहे, नशीब काढलं गाड्यान. पास झालं. आमच्या नशिबात काय लागणार झाले दादा कुपन. पुढच्या वर्षी या कमलेशने कूलर कूलर नेला होता, तर या वर्षी मी फ्रीज घेऊन चाललाय.
माग सॉरी मागच्या वर्षी वॉशिंग मशीन घेतलं होतं, यावेळेस कुपन जे आहे ते ऍक्टिवासाठी बघू कुणाला लागते.
विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले बोरवेल्हा मुळशी शुभेच्छा देण्यासाठी तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय महादेवांना कोंढरे आणि तदनंतर बोरवेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय शंकरभाऊ मांडेकर हे दोन्ही मान्यवर या ठिकाणी साई प्रतिष्ठानला तसेच या ठिकाणी उपस्थित सर्वच देवी भक्तांना, सर्व महिला माता बंधू भगिनींना या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतील.
सचिन
साई
हे मधून नको
साई प्रतिष्ठानच्या वतीनं शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस विविध उपक्रमांचा बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकरभाऊ मांडेकर, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिनजी पवळे, उपस्थित असलेले दगडूकाका गंधावणे, व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना गेल्या चौदा वर्षापासून साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं उपक्रम या ठिकाणी होत असतात.
मस्क्या भाऊ मांडेकर दोन शब्द बोलणार आहेत, शांत चित्ताने ऐका.
साई प्रतिष्ठान आयोजित
तर जरा
भव्य
तुम्ही या ना, माझ्या पुढे थांबू शकतो तुझा काही विषय नाही. हा मग कॅमेऱ्यात आडवा येत नाही तू कोण.
नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्त उपस्थित माधवांना कोंडे, दगडू काका, सर्वच मान्यवर आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित आहात असे साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन पवळे असन, मंदाताई पवळे असन, त्यांचा गणेश पवळे असन, सर्व त्यांचा परिवार खऱ्या अर्थानं गेल्या नऊ दहा दहा बारा दिवस झाले अतिशय भक्तिभावाने नवरात्रीच्या निमित्ताने सर्व महिला बंधू भगिनी देवीची पूजा अर्चा करत असतात.
अच्छा
परत.
सन्मान्य आमदार साहेब, त्याचबरोबर सन्मान्य सभापती साहेब, आपलं सुविधा आपण या ठिकाणी या शेवटच्या लकी ड्रॉचं या ठिकाणी चिठ्ठी आपण या ठिकाणी वितरण करायचंय.
आता शंकर भाऊ ऍक्टिवासाठी कुपन काढणार आहेत, तर बघू कोणाच्या नशिबात लागते. भाऊ माझी, भाऊ माझी, भाऊ माझी.
कुपन क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस पूजा शंकर साळुंके. कुपन क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस पूजा शंकर साळुंके आहेत का?
तर अशा तऱ्हेने मला तर काय ऍक्टिवा लागलेलं नाहीये, जे आहेत ते आहेत का बघू आपण.
या ठिकाणी पूजाताई शंकर साळुंके, जोरदार टाळ्या वाजवायच्या टाळ्या. यांना या ठिकाणी ऍक्टिवा मिळालेली आहे. सहाशे अठ्ठेचाळीस पूजाताई शंकर साळुंके यांना प्रथम क्रमांकाची या ठिकाणी ऍक्टिवा गाडी या ठिकाणी मिळालेली आहे. मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन.
सर्व आयोजक टीम, सर्व आयोजक कार्यकर्त्यांना विनंती, आपण या ठिकाणी फोटोसाठी या ठिकाणी सर्वांनी खाली दाखवायचंय.
तर आशा मलाही लागले नाही, खूप दुःख वाटतंय.
तर आमचं दुःख गगनात मावेना आता.
काही काम.
नशिबाने गावडे मला खूप मारणार आहेत.